जत तालुक्यात सलग 2 दिवस पडत असलेल्या पावसाने डाळिंब बागांना जोरदार फटका. जत तालुक्याच्या पूर्व भाग व पश्चिम भागातील या अनेक भागामध्ये मान्सूनपूर्व पाऊस झाला आहे. सातत्याने ढगाळ वातावरण, रिमझिम पाऊस व हवेतील आर्द्रता यामुळे डाळिंबावर तेल्या व कुजव्या रोगाचा प्रादुर्भाव वाढला आहे. याचा तालुक्यातील अनेक बागावरती मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. मान्सूनपूर्व पावसाने केळी बागांनाही कुजव्या रोगाचा फटका बसला आहे. अनेक ठिकाणी शेतात पाणी साचून राहिलेले आहे. त्यामुळे मशागतीची कामे खोळंबलेली आहेत. परिणामी खरीप पेरण्या लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. मान्सूनपूर्व पावसाने मका पीक अनेक ठिकाणी भुईसपाट झालेले आहे. जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न निर्माण झालेला आहे. पावसाने ते आडवे झाल्यामुळे त्यामुळे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. मान्सूनपूर्व पावसाने सलग 5 दिवस हजेरी लावली. सततचा रिमझिम पाऊस व ढगाळ हवामान यामुळे तणाचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. त्यामुळे कळी अवस्थेत असणाऱ्या डाळिंब बागांना याचा मोठा फटका बसलेला आहे. बागाची फलधारणा होत नाही, त्यामुळे कळ्यांची मोठ्या प्रमाणात गळती होत आहे. पावसामुळे तेल्या, कुजव्या अशा रोगांचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत आहे. सेटिंग झालेल्या डाळिंब बागांना तसेच कळी अवस्थेतील बागांना याचा मोठा फटका बसला आहे. काही बागामध्ये कळीचे प्रमाणही घटले आहे. त्यामुळे डाळिंब बागायतदार शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे. तेल्या, कुजव्या रोगांच्या नियंत्रणासाठी महागड्या औषधाची फवारणी करावी लागत आहे. परिणामी उत्पादन खर्चात कमालीची वाढ झालेली आहे. जत तालुक्याच्या अनेक गावामध्ये गेल्या 5 दिवसापासून मान्सूनपूर्व पावसामुळे डाळिंब, द्राक्ष आदी फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून सध्या पावसाची सतंधार सुरूच आहे. त्यामुळे अनेक लोकांचे दैनंदिन जीवनसुद्धा विस्कळीत झाले आहे. दिवसभर व रात्रभर रिमझिम पावसाने हवेत मोठ्या प्रमाणात गारवा निर्माण झाला आहे. त्यामुळे या रिमझिम पावसामुळे मात्र डाळिंब बागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.